madha lok sabha मतदारसंघात भाजपनं विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना पुनश्च उमेदवारी दिल्यामुळे प्रचंड नाराज झालेले धैर्यशील मोहिते-पाटील यांनी निंबाळकर यांची उमेदवारी बदलण्यासाठी संपूर्ण मतदारसंघात गावभेटीच्या नावाखाली दबाव वाढवण्याचा प्रयत्न केला होता. पण अचानक त्यांची गावभेट थांबली आहे. यातून mohite patil टोकाची भूमिका घेणार नाहीत हे जवळपास स्पष्ट झालेलं आहे. रासेपचे नेते महादेव जानकर हे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे संभाव्य उमेदवार म्हणून चर्चेत असतानाच जानकर हे महायुतीत दाखल झाले आहेत. mohite patil हे सुद्धा माघार घेण्याच्या मनस्थितीत असल्याचे संकेत मिळत आहेत. त्यामुळे भाजपच्या विरोधात राष्ट्रवादी शरद पवार यांची रणनीती कशी राहणार याची आता उत्सुकता आहे. या मतदारसंघात शेकापचे दिवंगत नेते गणपतराव देशमुख यांचे नातू डॉक्टर अनिकेत देशमुख हे उमेदवार असतील का याबाबत स्पष्टता नाहीये. संपूर्ण बातमी पाहूया, त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर रासपचे नेते महादेव जानकर हे महायुतीमध्ये दाखल होऊन परभणीची जागा लढवण्यासाठीची तयारी करत असताना दुसरीकडे आमदार रणजितसिंह मोहिते-पाटील यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. या भेटीतून माढ्यातून धैर्यशील मोहिते-पाटील यांचे भाजपच्या विरोधातील संभाव्य बंड शमल्याचे संकेत मिळत आहेत. इकडे स्वतः धैर्यशील मोहिते-पाटील यांनी मतदारसंघात करमाळा, सांगोला, माढा, माळशिरस, फलटण, मानखटाव परिसरात गेल्या आठवड्यापासून सुरू केलेला गावभेट दौरा थांबवलाय. या गावभेट दौऱ्यात त्यांच्या पत्नी शीतल देवी यांच्यासह चुलत बंधू शिवतेजसिंह, अर्जुनसिंह तसंच चुलत बहीण स्वरूपराणी आदींनी दररोज 10-10 गावांना भेट देऊन अप्रत्यक्षपणे प्रचार सुरू केला. मात्र mohite patil हे आपण भाजपमध्येच असून लोकसभा निवडणुकीत जनमत आजमावण्यासाठी फिरत असल्याचं स्पष्टीकरण देत होते. खासदार रणजितसिंह निंबाळकर यांना तीव्र विरोध करणारे विधान परिषदेचे माजी सभापती रामराजे निंबाळकर यांनी सुरुवातीला अकलूजमध्ये येऊन mohite patil यांच्याशी खलबत्ते केली होती. त्यानंतर त्यांनी फलटणमध्ये समर्थकांचा मेळावा घेऊन तशी भूमिकाही जाहीर केली होती. mohite patil कुटुंबियांना शेकापचे सरचिटणीस आमदार जयंत पाटील यांनी सांगोल्यातील शेकापचे नेते डॉक्टर अनिकेत देशमुख व डॉक्टर babasaheb deshmukh यांच्यासह भेटून चर्चा केली होती. डॉक्टर अनिकेत देशमुख यांचं नाव खासदार रणजितसिंह निंबाळकर यांच्या विरोधात पर्यायी उमेदवार म्हणून पुढे आलं होतं. धैर्यशील मोहिते-पाटील यांनाही भाजपची साथ सोडून राष्ट्रवादी शरद पवार गटाची तुतारी वाजवण्याचा प्रस्ताव आला होता. दुसरीकडे धनगर समाजाच्या मतपेढीचा विचार करून महाविकास आघाडीकडनं रासपचे नेते महादेव जानकर यांच्या नावाची चर्चा सुरू होती, परंतु त्यांनी महायुतीत जाण्याचा निर्णय घेतलाय. तर धैर्यशील मोहिते-पाटील यांनी गावभेटी थांबून संभाव्य बंड मागे घेतल्याचे संकेत मिळत आहेत. गावभेटीदरम्यान शिखर शिंगणापुरात महादेव मंदिरात दर्शन घेताना धैर्यशील मोहिते-पाटील यांच्यासोबत रामराजे निंबाळकर यांचे पुत्र अनिकेत निंबाळकर होते.
त्यांची महादेव मंदिरात भेट योगायोगानं झाल्याचा दावा उभय नेत्यांनी केला असला तरी त्यांनी येत्या 12 एप्रिलपर्यंत भूमिका स्पष्ट करणार असल्याचं जाहीर केलं होतं. त्यामुळे गूढ कायम असतानाच अखेर धैर्यशील मोहिते-पाटील यांनी तलवार म्यान केल्याचं तसंच रामराजे निंबाळकर यांचीही भाजपला सहकार्य करण्याची मानसिकता तयार झाल्याचं सांगितलं जात आहे.